देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी एकनाथ शिंदे हे आंदोलकांना वेगळ्या पद्धतीनं मदत करतायत असा आरोप संजय राऊत यांनी केला.
अहो, काय संजय राऊतच्या आरोपामध्ये तथ्य असतं? मला एक समजत नाही माध्यमांना. मी हजार वेळा सांगितलं की तुम्ही एका बाजूला संजय राऊतांनी केलेली स्टेटमेंट काढा आणि दुसऱ्या बाजूला त्यातलं किती खरी ठरली हे काढा. त्यांचं एकही स्टेटमेंट खरं ठरत नाही. ते जे बोलतात त्याच्यात कधी तथ्य नसतं. ते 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 जे बोलतात ते कधी खरं निघत नाही. आणि उगाच आपलं त्यांनी काहीतरी संभ्रम लोकांच्यात निर्माण करायचा, शिंदे साहेबांना बदनाम करायचं, मान्य शिंदे साहेबांबद्दल गैरसमज निर्माण करायचा, अशा पद्धतीचं वितुष्ट निर्माण करणारं काम केवळ संजय राऊत करत असतात. त्यामुळे संजय राऊतांच्या असल्या भंपक बोलण्याकडं आम्ही बिलकुल लक्ष देत नाही.
देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणण्यासाठी एकनाथ शिंदे हे आंदोलकांना वेगळ्या पद्धतीनं मदत करतायत असा आरोप संजय राऊत यांनी केला.
अहो, काय संजय राऊतच्या आरोपामध्ये तथ्य असतं? मला एक समजत नाही माध्यमांना. मी हजार वेळा सांगितलं की तुम्ही एका बाजूला संजय राऊतांनी केलेली स्टेटमेंट काढा आणि दुसऱ्या बाजूला त्यातलं किती खरी ठरली हे काढा. त्यांचं एकही स्टेटमेंट खरं ठरत नाही. ते जे बोलतात त्याच्यात कधी तथ्य नसतं. ते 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 जे बोलतात ते कधी खरं निघत नाही. आणि उगाच आपलं त्यांनी काहीतरी संभ्रम लोकांच्यात निर्माण करायचा, शिंदे साहेबांना बदनाम करायचं, मान्य शिंदे साहेबांबद्दल गैरसमज निर्माण करायचा, अशा पद्धतीचं वितुष्ट निर्माण करणारं काम केवळ संजय राऊत करत असतात. त्यामुळे संजय राऊतांच्या असल्या भंपक बोलण्याकडं आम्ही बिलकुल लक्ष देत नाही.